नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत फॉस्फेट खत. फॉस्फेट खत म्हणजे आपल्याला माहिती आहे की स्फुरद आपण शेतामध्ये वापरत असतो. विविध प्रकारे आपण स्फुरदाचा वापर करत असतो. कोणी फर्टिगेशन करते, कोणी ड्रिंचिंगद्वारे देते, कोण उभ्या पिकामध्ये मारते, अशा विविध प्रकारे आपण स्फुरद देत असतो. पण आपल्याला माहिती आहे का की स्फुरदाचे प्रकार काय आहेत, कोणते स्फुरद कधी वापरावं, स्फुरद नेमकं वापरावं कसं, स्फुरदाचे स्रोत कोणते आहेत, कोणत्या प्रकारच्या स्फुरद खतामध्ये किती प्रमाणात स्फुरद असतं आहे, तसेच कोणते फॉस्फेट खत चांगले आहेत, त्यांचेबद्दल त्यांचे तोटे काय आहेत, त्यांचे फायदे काय आहेत. तसेच आपण जे कायमस्वरूपी वापरत असतो, जे SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट जे आपण वापरत असतो ते बनतं कसं, या सर्व माहिती आज आपण सोप्या भाषेत बघणार आहोत. ही थोडी माहिती टेक्निकल राहणार आहे, ते आपल्याला समजायला थोडं कठीण जाणार आहे, पण आपण जेवढे सोप्या भाषेत आपल्याला समजवता येईल ते आपण बघणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत आपलं जोशी यूट्यूब चॅनल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय, फॉस्फेट खत म्हणजे काय, म्हणजे स्फुरद म्हणजे काय. तर स्फुरद हे एक प्रकारचे रासायनिक खत आहे जे पिकांना आवश्यक असणारा फॉस्फरस हा पोषक घटक पुरवत असते. फॉस्फरस पिकांच्या मुळांच्या विकासासाठी, फुलधारणा फळधारणा वाढवण्यासाठी आणि ऊर्जेच्या वहनासाठी आपल्याला झाडांमध्ये व पिकांमध्ये पाहावयास हा भेटत असतो. या खताचे जर प्रमुख फायदे जर बघितले तर त्यामध्ये म्हणजे पिकांचे मूळ मजबूत होते, फुलफळांची संख्या वाढते, पिकांची प्रत आणि उत्पादनात सुधारणा होते, पिकांच्या वाढीचा वेग आणि ऊर्जा निर्मितीला चालना हे स्फुरद फर्टिलायझर म्हणजे जे खत आहे ते देत असते. स्फुरदाचे आपल्याला आता प्रकार बघायचे. स्फुरदाचे प्रामुख्याने तीन प्रकार हे पडत असतात. पहिले म्हणजे पाण्यात विद्राव्य होणारे खत, जे की पाण्यात आपल्याला घुलनशील विद्राव्य होत असतं. तसेच सायट्रिक आम्ल विद्राव्य म्हणजे आपण बघत असणार की कधी कधी आपण कोणत्या तरी एक स्फुरदामध्ये जर आपण लिंबू पिळला तरच ते विरघळतं किंवा ते पाण्यात विरघळत नाही. तशा ज्या खतांना सायट्रिक आम्ल विद्राव्य खत असे म्हणत असतात. तसेच अविद्राव्य खत म्हणजे जे कधीच विरघळत नाही, ते आपण जर पाण्यात टाका, ॲसिडमध्ये टाकलं तरी बी त्याला विरघळायला एक 2-4 महिन्याचा टाईम लागत असतो किंवा वर्षाचा टाईम लागत असतो, पण ते सहजासहजी विरघळत नाही, विद्राव्य होत नाही. त्याला आपण अविद्राव्य स्फुरद खते म्हणत असतो. तर आता पुढे बघूया की त्यांचे उदाहरणं काय आहेत, त्यांचे स्तोत्र कोणते आहेत, कसे तसेच कोणतं स्फुरदाचा प्रकार कोणत्या मातीमध्ये वापरायला पाहिजे, कशा प्रकारे वापरायला पाहिजे, आता आपण बघूयात. व्हिडिओ पुढं स्किप करू नका, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता बघूयात पाण्यात विद्राव्य खतं. त्यामध्ये आहे सिंगल सुपर फॉस्फेट, जे आपण कायमस्वरूपी वापरत असतो, ज्यामध्ये आपल्याला 16% स्फुरदाचे प्रमाण दिसत असते. म्हणजे कसं, तर 100 किलो जे खत आहे बॅगेमध्ये आपल्याला 16 किलो हे स्फुरदाचे प्रमाण भेटत असते. तर आपण म्हणणार बाकीचं काय, तर आपण मागच्या व्हिडिओ म्हणल्याप्रमाणे हे एक पेट्रोलियम प्रोडक्ट असतात किंवा पेट्रोलियम बाइंडिंग सबस्टन्स असतात, जे की ते मेन जे खत आहे किंवा मूलद्रव्य आहेत त्यांनाही जोडून ठेवत असतात. तसेच सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सांगितल्याप्रमाणे 16% स्फुरद आहे. तसेच डबल सुपर फॉस्फेट म्हणजे 32%, ट्रिपल सुपर फॉस्फेटमध्ये 48%, तसेच अमोनियम फॉस्फेटमध्ये 11% नंतर आणि 52% स्फुरद एवढे आहे. असे चार प्रमुख पाण्यात विद्राव्य स्फुरदयुक्त खते आपण सांगितले आहेत.
त्यांचा आता फायदा जर बघितला तर हे आपल्याला पिकांना लगेच उपलब्ध होत असतात. तसेच जलद परिणाम त्यांचा आपल्याला बघायला मिळतो. तसेच टंचाईच्या वेळी फायदेशीर आपल्याला बघायला भेटतात. आता लगेच उपलब्ध म्हणजे काय, तर जर आपण टाकलं, आपण शेतात जर हे स्फुरद टाकलं तर आपल्याला याचा लगेच परिणाम दिसून येत असतो. म्हणजे आपण जर युरिया टाकला आणि आपल्याला जर वाढ तशी भेटते, तसंच याचा परिणाम आपल्याला दिसायला भेटतो. हे पाण्यात विरघळत असल्यामुळे झाड लगेच शोषून घेत असतात. तसेच त्यामुळे जलद परिणाम आपल्याला बघायला भेटत असतो. तसंच जर आपल्या खताची टंचाई आहे तर आपण हे टाकून आपण तात्पुरता झाडाला एक प्रोत्साहन हे देऊ शकतो. दुसरा प्रकार म्हणजे सायट्रिक आम्ल विद्राव्य खत. सायट्रिक आम्ल विद्राव्य खत यामध्ये बेसिक स्लॅग म्हणजे बेसिक स्लॅग जर आपल्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर जर ती मळी असते, आता जे कारखाने वगैरे यांची जी ती लोखंडाची मळी असते त्याला आपण सोप्या भाषेत बेसिक स्लॅग असे म्हणू शकतो. त्यामध्ये जर स्फुरदाचे प्रमाण जर बघितलं तर ते 14 ते 18% आपल्याला स्फुरद हे बघायला भेटते प्रति 100 किलो वजनामध्ये. तसेच ट्रायकॅल्शियम फॉस्फेट यामध्ये आपल्याला 34 ते 39% स्फुरद हे 100 किलोच्या प्रमाणे हे असते. असे दोन प्रमुख सायट्रिक आम्ल विद्राव्य खत आपल्याला स्फुरद खत आपल्याला बघायला भेटले आहेत. यात जर फायदे बघितले तर या गटाचे खत आम्लयुक्त मातीसाठी योग्य आहे. तसेच कमी pHसह सायट्रिक ॲसिड विरघळणारे फॉस्फरिक ॲसिड, मोनोकॅल्शियम फॉस्फेट किंवा पाण्यात विरघळणारे फॉस्फेटमध्ये रूपांतरण हे होत असते. फॉस्फेट लोह आणि ॲल्युमिनियम फॉस्फेट यांना फिक्सेशन करून आपल्याला शक्यता कमी दिसते. हे खत जर आपण बघितलं तर आम्लयुक्त मातीसाठी आपल्याला हे आपण सांगितल्याप्रमाणे सायट्रिक ॲसिड विद्राव्य म्हणजे काय, ज्या मातीमध्ये ॲसिड आहे, ॲसिडचं प्रमाण आहे, ज्या मातीचा सामू कमी आहे, 7च्या खाली आहे, 6 आहे, 5 आहे, यासाठी म्हणजे जे ॲसिड आहे ते खत लवकर विद्राव्य करतात आणि ते आपल्या झाडांना हे करत असतात. जर आपल्या माती जर आपली चोपन्न असेल, क्षारपड असेल तर आपण या सायट्रिक ॲसिड आम्ल विद्राव्य खत आपण वापरणे जरा चुकीचे ठरत असते. सायट्रिक आम्ल विद्राव्य खते हे आपण कमी pH असलेला लाल माती वगैरे अशा मातीत वापरू शकतो किंवा जास्त ब्लॅक माती म्हणजे जी काळी माती आहे त्यामध्ये आपण वापरू शकतो. पण आपल्याला एवढं लक्षात ठेवणे गरजेचं आहे की हे खत स्थिर होण्यास टाईम लागत असतो. जर आपण म्हणलं की आपलं पीक लावलं आहे आणि आपल्याला हे खत टाकून लगेच आपल्याला परिणाम दिसायला पाहिजे, ते तसं होणार नाही. आपण हे खत कसं टाकू शकतो, जर बियाणे पेरण्यावेळेस आपण टाकू शकतो, जेणेकरून ते आपला पिकाचा जो काळ आहे 2-4 महिन्याचा त्यामध्ये आपल्या पिकांना हे बरोबर हळूहळू प्रमाणात उपलब्ध होईल व त्या खताचा बी दुरुपयोग होणार नाही, तोटा होणार नाही व आपल्याला बी फायदा हा दिसून भेटेल. पण याचा आपण उपयोग आपल्याला लगेच परिणाम दिसण्यासाठी आपण करू शकत नाही. तिसरा मेन खत आहे अघुलनशील म्हणजे अविद्राव्य खत. याला आता यामध्ये जर बघितले त्यामध्ये आपल्याला रॉक फॉस्फेट, कच्चा बोनमिल आणि वाफवलेले बोनमिल हे आपल्याला दिसतात. आता रॉक फॉस्फेट म्हणजे काय, तर आपला रॉक फॉस्फेट म्हणजे दगड, जो सोप्या भाषेत जर म्हणलं तर ते रॉक फॉस्फेट हा हे यामध्ये आपण बघितलं तर 20 ते 40% स्फुरदाचे प्रमाण असते. तसेच कच्चा बोनमिल यामध्ये 20 ते 25% असते. तसेच वापरलेले बोनमिल आणि यामध्ये 22% आपल्याला स्फुरदाचे प्रमाण भेटत असते. आता बोनमिल म्हणजे काय, तर आपण सोप्या भाषेत जर म्हणलं तर हाडांचा चुरा. आता हाडांचा चुरा कसा, तर आपण बघत असतो की ते मटण वगैरे शॉप आहे, त्यामध्ये आपल्याला हाडं बिडं आपल्याला पडलेले दिसत असतात किंवा हे हाडांचा चुरा आपण वापरू शकतो, त्याला म्हणून आपण बोनमिलसुद्धा म्हणत असतो. आता याचं वैशिष्ट्य जर सांगायचं म्हणलं तर ही खते मजबूत आम्लीय माती किंवा सेंद्रिय मातीसाठी योग्य आहेत, ज्यांना जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात फॉस्फेट खतांची आवश्यकता असते. हिरवळीचे पिके किंवा इतर सेंद्रिय पदार्थ वापरून नांगरणी केल्यास अशा खतांची उपलब्धताही आपल्याला वाढताना दिसून येत असते. तसेच हळूहळू परिणाम आपल्याला या खताचे बघायला भेटत असतात. तसेच विशिष्ट मृदांमध्ये उपयोगी ठरतात व काही पिकांमध्ये दीर्घकालीन फायदासुद्धा आपल्याला बघायला भेटत असतो. आता सोप्या भाषेत जर म्हणलं तर हे खत कसे वापरावे, कसे कुठं वापरावे, तर आपण फळबाग जर आपण म्हणले, फळबाग लागवडीसाठी आपण फॉस्फेट हे देत असतो. जर आपण या प्रकारचं आपण फॉस्फेट दिलं तर आपल्या मातीची झीज बी होणार नाही आणि आपल्या पिकाला किंवा आपल्या झाडाला आपण खत बी उपलब्ध करून देऊ शकतो. कारण आपल्याला माहीतच आहे की फळझाड कधी म्हणलं तर हे कसं बी 20-25 वर्ष टिकत असतं. तर त्यामध्ये आपण जर आज त्याला बोनमिल दिलं किंवा रॉक फॉस्फेट दिलं तर ते हळूहळू बरोबर आपल्याला विघटन होऊन त्याचं बरोबर आपल्या झाडांना शोषणही होऊ शकते. तसेच आपण जर जास्त आम्लीय माती म्हणजे एकदम हायली ॲसिडिक सॉईल, जे आपण म्हणत असतो की कोकणामध्ये आपण म्हणतो की ॲसिडिक सॉईल आहे, जी लाल माती आहे किंवा इतर मातीत बी असणार किंवा काळी असेल, कोणते बी असेल, पण ज्याचं समूह हा सर्वात कमी आहे, 2 आहे, 3 आहे, pH किंवा 4 आहे, 5च्या खाली आहे, अशा आपण मातीत या आपल्या अविद्राव्य खतांचा वापर करू शकतो, जेणेकरून आपल्याला त्यांचं विघटन होऊन आपल्या मातीची सुपीकता वाढेल. तसेच आपण त्याला उपलब्ध झाडांना बी उपलब्ध करून देऊ शकतो. असे खत प्रामुख्याने ज्या मातीमध्ये जास्ती सेंद्रिय कर्ब आहेत, तसेच सेंद्रिय आम्ल आहेत, अशा मातीमध्ये आपण हे खत वापरू शकतो, जेणेकरून आपल्या मातीची गुणवत्ताही वाढते, तसेच आपल्या झाडांना पोषणही भेटत असते. आता बघूयात सिंगल सुपर फॉस्फेट हे खत बनतं कसं. आता आपण व्हिडिओमध्ये सांगितलं, स्टार्टिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण या खताची बनण्याची प्रक्रिया बघणार आहोत की हे खत बनतं कसं, कोणत्या खतापासून बनतं किंवा कोणत्या मातीपासून, दगडापासून बनतं. तर आपण हे सविस्तर आता समजून घेऊ. आपल्या जवळपास समान प्रमाणात जर म्हणले तर रॉक फॉस्फेट सांगितल्याप्रमाणे जे अविद्राव्य आहे आणि 70% ताकदीच्या गंधक आम्लाचं आपल्याला मोजमाप केलं गेलं पाहिजे. म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे रॉक फॉस्फेट जे अविद्राव्य त्यासाठी आपल्याला झिजवण्यासाठी त्याला आम्लाची गरज असते. त्यासाठी आपण 70% एवढं कॉन्सन्ट्रेशनवालं आपण सल्फ्युरिक ॲसिड म्हणजे गंधक हे घेणार आहोत. हे दोन्ही घटक यंत्रासहाय्याने 1 मिनिट चांगले मिसळले जातात. त्यानंतर हे गरम मिश्रण एका झाकणातून मोठ्या खोलीत टाकलं जातं. तिथे रासायनिक प्रक्रिया ही त्यांची सुरू राहते.
त्यानंतर जर बघितलं तर तिथं हे मिश्रण 12 तास ठेवून थंड आणि घट्ट होऊ दिलं जातं. त्यानंतर क्रेनच्या मदतीने ते उचलून मोठ्या गोडाऊनमध्ये साठवून ठेवतात, जिथे काही आठवडे ते पिकवले जाते, ते डिकम्पोज होऊ दिले जाते. त्यानंतर पूर्ण तयार केल्या झाल्यावर ते दळून बारीक केलं जातं आणि मग पॅकिंगसाठी तयार केलं जातं. या खतातले दोन महत्त्वाचे घटक म्हणजे मोनोकॅल्शियम फॉस्फेट आणि जिप्सम, ते सुद्धा या खतामधून आपल्याला तयार होताना दिसत असतं. अशा प्रकारे आपण सिंगल सुपर फॉस्फेट किंवा फॉस्फेटयुक्त खतं बनवण्याची ही प्रक्रिया चालू असते. रॉक फॉस्फेट हे एक प्रमुख स्रोत आहे आपल्याला कोणत्याही फॉस्फेटचा, जो की आपण त्यापासून बरे प्रकारचे फॉस्फेटयुक्त खते हे बनत असतात. अशा प्रकारे SSP आपण हे बनवू शकतो किंवा जिप्सम आणि मोनोकॅल्शियम फॉस्फेटसुद्धा आपण हे बनवू शकतो. आता राहिला विषय आपण बनवू शकतो कसं, तर आपण हे बनवणं थोडा कठीणच आहे, कारण हे मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या लेवलला, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये याचं काम चालतं. यामध्ये एक प्रमुख अडथळे बी असतात, काही अडचणी असतात, आपल्याला साहित्य उपलब्ध व्हायला पाहिजे, अशा प्रकारच्या आपण विविध गोष्टी असतात ज्यामुळे आपल्याला एक त्याचं एक लिमिटेशन असतं. तसंच आपण जर घरी बनवणार असाल तर याचं बनवू नका, कारण यामध्ये काही आपल्याला हानीसुद्धा होऊ शकते. खतांचा उपयोग आता बघूयात. त्यामध्ये बी पेरणी दरम्यान किंवा आपल्याला मुळाशी खत टाकणे गरजेचे आहे. तसेच योग्य मातीत आणि योग्य वेळेस खत देणे गरजेचे आहे. माती परीक्षणानुसार आपल्याला खताचा वापर करणे एकदम आवश्यक आहे. आता सांगितल्याप्रमाणेच की कोणते आपण तीन प्रकार बघितलो तर आपण कोणतं खत वापरतो आहे ते आपण माती परीक्षणानुसार आपण कसं टाकलं तर आपल्याला त्याचा फायदा व उपयोग झाला नाही हे दोन्ही चांगल्या प्रमाणात होईल व आपली मातीची आरोग्यही चांगलं राहील व मातीची झीज बी होणार नाही. अशा प्रकारे आपण एक तीरवरून दोन तीन निशाण मारू शकतो, बरोबर आहे का नाही? तर आता बघूयात कोणत्या मातीमध्ये खत वापरावं. आता आम्लीय माती मी सांगितल्याप्रमाणे ॲसिड सॉईलमध्ये आपण रॉक फॉस्फेट आपण वापरू शकतो. तसेच अल्कधर्मी मातीमध्ये SSP DAPचा वापर करू शकतो. तसेच मध्य प्रकारच्या मातीमध्ये आपण कोणतेही म्हणजे सायट्रिक ॲसिड युक्त तसेच आपण पाण्यात विद्राव्य खतसुद्धा आपण वापरू शकतो. आता बघूयात कोणत्याही गोष्ट वापरण्याचे आपल्याला माहीतच आहे की फायदे आहेत तसे तोटे बी आहेत. तर आता बघूयात या खताचे वापरण्याचे तोटे काय आहेत. जास्त वापरल्यास आपल्याला इतर अन्नद्रव्याची शोषणाची प्रक्रिया ही झाडांची कमी होताना दिसत असते, बरोबर आहे. कारण आपण जर जास्त प्रमाणात हे खत टाकलं तर आपल्याला कोणतं तरी दुसरं अन्नद्रव्य आपल्याला कमी होताना दिसणारच आहे. तसेच काही वेळा मातीमध्ये स्थिर स्थिर होऊनसुद्धा आपल्याला हे निष्फळ ठरते. काय तर मातीच्या रिॲक्शन होतात, मातीमध्ये रासायनिक प्रक्रिया होतात, त्यामुळे सुद्धा आपण जर जास्त हे टाकलं तर कधी कधी आपल्याला झाडांना उपलब्ध हे होत नाही. तसेच आरोग्य मातीमध्ये फायदाही होत नाही. तसेच जर आता काय माहिती बघूयात, म्हणजे जे आपण वापरताना खत वापरताना खत टाकताना झाडांना आपण जे बघितलं पाहिजे, त्यामध्ये आपण बघितलं पाहिजे की फॉस्फरस हे स्थिर अन्नद्रव्य असल्याने मातीच्या चाचणीनुसारच आपल्याला वापर करणे करावं लागणार आहे. आपण यामध्ये बघितलंच की कोणत्या मातीमध्ये वापरावं किंवा फायदे जर बघितलं त्यामध्ये आपण बघितलंच की माती परीक्षणानुसारच आपल्याला कोणतं बी खत टाकायचं असायला पाहिजे. मग ते मायक्रोन्युट्रिएंट असो किंवा युरिया असो का पोटॅश असो का स्फुरद असो, कोणतं बी असो, ते आपल्याला माती परीक्षणानुसार टाकणे गरजेचे आहे. तसेच सेंद्रिय पदार्थांसोबत वापरल्यास आपल्याला परिणामकारकता आढळत असते. तसेच भरवशाच्या कंपनीचे खत आपल्याला वापरणे गरजेचं आहे. आपल्याला आता शेतकऱ्यांना माहीतच आहे की आता भरवशाच्या कंपनीचे खतं भेटणे हे खूप कठीण होऊन जाते. ऐन पिकाचा वेळ असतो आहे, सोयाबीनचा वेळ असतो आहे, कापूसचा वेळ असतो आहे आणि तेव्हा आपल्याला युरियाची कमतरता होते, स्फुरदाची कमतरता होते. त्यामुळे आपल्याला भरोशाच्या कंपनीचे खत आपल्याला आधी भरून घेणे गरजेचं आहे. तसेच आपल्याला जर जी ओळखीचा डीलर असेल, दुकानदार असेल, त्याकडूनच खत घेणे आपल्याला आवश्यक करायला पाहिजे, कारण इतरकडून जर आपण खत घेतलं तर त्यामुळे आपली फसवणूकसुद्धा होऊ शकते. अशा प्रकारे आपण जर मॅनेजमेंट केलं, आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला निश्चितच याचा फायदा होणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच ही माहिती आपल्याला मित्रांना पोहोचवा, नातेवाईकांना पोहोचवा. आपण जर कृषीचं शिक्षण घेत असणार तर आपल्याला त्या मित्रांनाही पोहोचवा, आपल्या कॉलेजच्या ग्रुपवर टाका, जेणेकरून आपल्याला ही माहिती भेटेल व त्यांचाही थोडासा ज्ञानात भर होईल. किंवा आपल्याला जर याबद्दल काही माहिती चुकीची वाटली किंवा आपल्याला काय वाटलं की यामध्ये थोडी माहिती ॲड करायची आहे तर आपण ही कमेंटमध्ये लिहू शकता. तसेच आम्हाला आपण माझ्या जीमेलवर आपण कळू शकता की यामध्ये काही माहिती चुकली आहे, ते आपण ही बरोबर करून नवीन एक व्हिडिओ परत बनवू शकतो. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.